सूर्यवंशी क्षत्रिय युवक मंडळ पालघर तालुका पूर्व विभाग आयोजित जागतिक महिला दिनानिमित्त ग्रामीण विभाग श्रमिक शिक्षण संस्थेचे स्वर्गीय सौ विद्या विनोद अधिकारी विद्यालय लालोंडे सभागृह लालोंडे येथे महिला मेळाव्याचे आयोजन करत महिलांच्या अनेक स्पर्धा, सुप्त गुणांना वाव देण्यासाठी महिलांचा सन्मान करत गौरवण्यात आला. स्त्री ही सृष्टीची शक्ती असून मानवजातीचे अस्तित्व स्त्रीपासून आहे. सामाजिक, आर्थिक, राजकीय न्याय, विचार स्वातंत्र्य, श्रद्धा, धर्म आणि उपासना, संधीची समानता प्रदान करणे आता शासन प्रशासनासह आपली सर्वांची जबाबदारी आहे. स्त्रियांचे महत्त्व समाजात आणि देशाच्या विकासात अनेक ठिकाणी असते. स्त्रियांच्या सक्षमीकरणाच्या माध्यमातून समाजाचे संतुलन साधले जाते. स्त्रियांना त्यांच्या हक्कांचे संरक्षण मिळवणे आवश्यक आहे. आज महिला सर्व क्षेत्रात आघाडीवर असून राजकीय क्षेत्रातही एक पाऊल पुढे आहे. पालघर तालुका पूर्व विभागातील सूर्यवंशी युवक मंडळ आयोजित जागतिक महिला दिनानिमित्त महिला मेळावा कार्यक्रमाचे व मंडळाचे अध्यक्ष अच्युत सातवी या महिला मेळाव्यासाठी उद्घाटक म्हणून नागझर येथील डी.जी पाटील शिक्षण संस्थेच्या संस्थापिका भाविका पाटील, विशेष अतिथी पालघर चहाडे सूर्या व्हॅली स्कूलच्या संस्थापिका पालवी राजमहेंद्र पाटील यांनी विशेष उपस्थिती लावत महिलांना मार्गदर्शन केले. यावेळी मंडळाचे विश्वस्त पदाधिकारी उपस्थित राहून महिला मेळावा यशस्वीरित्या संपन्न झाला.